नमस्कार, आज आपण बटाट्याचा किस बनवते. वाळवण रेसिपीतील सर्वात सोपा, कमी मेहनत आणि पटकन होणारा पदार्थ म्हणजे बटाट्याचा किस. बटाट्याचा किस बनवण्यासाठी येथे बटाटे विकत घेताना आपल्याला मोठ्या साईजचे घ्यायचे आहे आणि जाड सालीचे घ्यायचे आहे आणि बटाटे हे फ्रेशच घ्यायचे आहे, असे लुसलुशीत बटाटे घ्यायचे नाही, तर कडक बटाटा असला पाहिजे, कारण आपण जे पदार्थ बनवतोय ते वर्षभरासाठी बनवतोय, त्यामुळे ते चांगलेच घ्यायचे आहे. आता बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि पिलरच्या साहाय्याने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्यांची साल सर्वात प्रथम काढून घ्यायची आहे आणि साल काढल्यानंतर ते बटाटे आपल्याला पाण्यातच ठेवायचे आहे. जर तुम्ही पाण्यात बटाटे ठेवले नाही तर बटाटा लगेच काळा पडतो, त्यामुळे पाण्यात ठेवून घ्यायचा आहे. आणि खिसणीच्या साहाय्याने जो मोठा भाग आहे त्या भागातून आपल्याला या पद्धतीने बटाटा खिसून घ्यायचा आहे. तुम्ही पाहाल मोठेच खिसणीचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. छोट्या जर खिसणीचा वापर जर केला तर त्याचा बटाट्याचा किस शिजल्यानंतर त्याचा भुगा होतो वाळल्यानंतर, त्यामुळे मोठीच खिसणीचा वापर करायचा आहे. आणि खिसल्यानंतरसुद्धा हे आपल्याला लगेचच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही पाण्यात ठेवलं नाही तर बटाटा लगेच काळा पडतो. सध्या मार्केटमध्ये भरपूर बटाटे येतात आणि बटाटे हे दोन प्रकारचे असतात, एक पातळ सालीचे आणि एक जाड सालीचे. तर पातळ सालीचे जे बटाटे असतात ते नवीन बटाटे असतात, तर नवीन बटाटा घ्यायचा नाही तर जुना बटाटा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि तो कडक असला पाहिजे, तरच तो वेफरचा किस छान होतो, काळा पडत नाही आणि वर्षभर टिकतो. ही एक गोष्ट महत्त्वाची आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता येथे आपण बटाट्याचे सर्व किस खिसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तुरटी टाकलेली आहे. तुरटीमुळे बटाटा काळा पडत नाही आणि त्यातील जे स्टार असतात ते सर्व निघून जातात, त्यामुळे तुरटी आपण टाकून घेतलेली आहे. बटाट्याचा खीस पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी जर कमी पडले तर खीस तुमचा काळा पडू शकतो, त्यामुळे पाणी भरपूर टाकून घ्यायचं आहे. मी रात्रीचाच बटाटा खिसून ठेवला होता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा 2-3 पाण्याने हे मिश्रण व्यवस्थित दोन्ही हाताने मिक्स करून धुवून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला लगेचच बटाट्याचा किस करायचा असेल तर 2-3 तास हा पाण्यात ठेवायचा आहे. खिसातील पूर्णपणे पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे. पाणी निथळेपर्यंत दुसरीकडे आपल्याला पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे. 3 किलो बटाट्यासाठी आपण येथे चवीनुसार 3 टीस्पून मीठ वापरलेले आहे आणि थोडासा तुरटीचा तुकडा आपण येथे टाकून घेतलेला आहे, त्यामुळे बटाट्याचा जो किस आहे तो पांढरा शुभ्र होतो. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि हा साधारण आपल्याला 50 ते 60% शिजून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही.
आणि यावरती आपण 1-2 मिनिट झाकण ठेवून घेऊ. हे मिश्रण मध्ये मध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण खालची बाजू जी आहे गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे, तर खालीवर करून घेतला तर सर्व किस जो आहे तो व्यवस्थित शिजला जातो. साधारण एक 10 मिनिट मला हे किस पूर्ण उकळी येण्यासाठी लागला, कारण चुलीवरती जर असेल तर पटकन होतो, पण गॅसवरती हे मिश्रण लवकर शिजले जात नाही. आणि 10 मिनिटामध्ये उकळी आली की एकदम हे पहा उकळी आलेले आहे. पुन्हा हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि आता हे एकदम परफेक्ट झालेले आहे. गॅस बंद करून घेऊ. यातील सर्व पाणी आपल्याला चाळणीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. खीस शिजण्यापूर्वी ज्यावरती आपण किस वाळायला घालणार आहे ती पूर्वतयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे, नंतर भरपूर गडबड होते. या पद्धतीने आपण यातील किसातील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. पाणी यावरती ठेवायचे नाही. पाणी जर जास्त राहिले तर बटाट्याचा किस लवकर वाळत नाही, त्यामुळे जेवढं पाणी आपल्याला शक्य होईल तेवढे काढून घ्यायचे आहे. सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये सर्व कामे आपल्या येथे चालू असतात, कारण नवरात्राच्या उपवासासाठी म्हणा किंवा आठवडी उपवासी भरपूर उपवास एकादशी वगैरे असतात. अशा वेळी हा बटाट्याचा किस चिवडा बनवण्यासाठी बरा पडतो. वाळवणाच्या पदार्थामधील सर्वात सोपा आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. एक दिवसामध्येच हा बटाट्याचा किस येथे आपला वाळलेला आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असा पांढरा शुभ्र आपला बटाट्याचा किस येथे तयार झालेला आहे. आता आपण हा तळून पाहू. तेल छान गरम झालेले आहे, त्यामध्ये बघा एक चौपट फुलणारा हा बटाट्याचा किस मस्त फुलतो. त्यामध्ये जर तुम्ही शेंगदाणे आणि नायलॉन साबुदाणा टाकून जर चिवडा बनवला तर चवीला अप्रतिम लागतो आणि जेवणाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे. अशा प्रकारे कमी मेहनतीत होणारा स्वस्तात मस्त असा हा बटाट्याचा किस तुम्ही नक्की ट्राय करून पहा.